अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी विधिमंडळ परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मंत्रिमंडळातले इतर मंत्री देखील उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय